हॅलो नमस्कार, मी शीतल. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर मी आजचा व्लॉग सकाळी स्टार्ट केला. काही रोजचं रुटीन होतं. रुटीन रोजचं थोडंसं वेगळं असतं, म्हणजे थोडाफार बदल होतो, पण सगळ्यांचं तेच रुटीन रोजचंच असतं असं नाही. रोज काहीतरी वेगळं रुटीन चालू असतं आपलं. कुठलं काम अगोदर होतं तर कोणतं काम नंतर होतं. तसंच आजचं माझं रुटीन आता मी सुरुवात केली झाड घर झाडण्यापासून. तर दोघी स्कूलला गेल्या, त्यानंतर तस्मईला खाऊ घालून झोपवलं, त्यानंतर मी व्लॉग स्टार्ट केला आणि तुम्हाला तस्मईचं बोरनान केलेलं आणि त्यासाठी श्रुतीने हे डेकोरेशन थोडं केलं. त्यासाठी सोफ्याचा एक भाग मला इकडे हलवून ठेवावा लागला. त्यानंतर मी किचन भांडे क्लीन करून घेतले, सगळं स्वच्छ झाले. त्यानंतर माझे कपडे आणि लादी पुसून घ्यायचे. तर मी कपडे काही काही धुवायचे आहेत ती चेक करून घेत होते आणि सगळी कपडे मी धुणार आहे आता हाताने. तर त्यासाठी आपण कोणती कपडे आहेत अगोदर तर ती सगळी चेक करून घ्यायची, जेणेकरून कोणती धुवायची आहेत, कुठली ऑफिसची असो किंवा मुलांची स्कूलची वगैरे असतील तर एक्स्ट्रा, तर त्यामध्ये टाईम जातो. तर मी ते कपडे चेक केले आणि ते धुवायसाठी घेतले. आणि त्यानंतर मी मुली दुपारी येतातच, माझी शुभ्रा दुपारी येते आणि श्रुतीची तब्येत ठीक नाही, त्यामुळे मी तिला आज पाठवली नव्हती. तर म्हटलं आज तिला तोंडाला ताप आलेला, त्यामुळे तोंडाला चव नसल्यासारखी झालेली आणि त्यासाठी म्हटलं आज तांदळाचे घावण बनवूयात. आणि तिच्यासाठी मी आज तांदळाची घावण आणि शेंगदाण्याची चटणी बनवते. तर ती कशी बनवायची तर ते दाखवणार आहे. तर येथे मी तांदळाचं पीठ घेतले दोन वाटी आणि त्यामध्ये पाणी हळूहळू करून घालायचं आहे. तर भरपूर पाणी यामध्ये मी आता घालणार आहे आणि याचं बॅटर एकदम पातळ, जास्त पातळही नाही. तर तुम्हाला मी त्याची कन्सिस्टन्सी दाखवते की कोणत्या प्रकारचं असावं. तर मी यामध्ये भरपूर पाणी घालून हे बॅटर बनवते. आणि आजकालचं वातावरणच असं चाललेलं आहे की थंडी आहे आणि ऊनसुद्धा खूप लागत आहे, त्यामुळे काय होतं आहे की गरम पण होतं आहे, थंडी पण वाजते आणि मुलं आजारी खूप पडत आहेत. तर तसंच होतं. तर काळजी घ्या स्वतःची, मुलांचीसुद्धा काळजी घ्या. जास्त थंडीचं हवेचं तर हवं तर स्वेटर वगैरे घालून पॅक करून मुलांना खेळायला पाठवा. स्कूलला जातानासुद्धा गरम पाणी वगैरे प्यायला द्या त्यांना. तर मी ते हे बॅटर अशा पद्धतीने बनवले आणि त्यामध्ये मी दोन चमचे मीठ घातलं, कारण तांदळाच्या पिठाला स्वतःची काही अशी चव नसते, त्यामुळे मी यामध्ये मीठ घातलं. तर जास्त काहीच नाही, फक्त पाणी, तांदळाचं पीठ आणि मीठ एवढंच लागतं तांदळाच्या घावणासाठी. आणि खूप कटकटीचे कामंसुद्धा नाही आहे की त्याला तासन तास भिजत ठेवा आणि मग ते वाटण करा, डोशासारखं अजिबात नाही. अगदी सोपा प्रकार आहे आणि माझ्या घरी हा भरपूर वेळा खाल्ला जातो, त्यामुळे मी हे वरचेवर बनवतेच. त्यामुळे मी आज बनवत होते तर मी तुमच्याशी शेअर केला. तर रोजच्या रोज आता खूप दिवसांनी व्लॉग बनवते, काहीतरी काहीतरी चालूच असतं काम. आणि शुभूचा तस्मैचा बड्डे झाला, त्यानंतर बड्डे बऱ्यापैकी मोठा केला होता आणि घरचे सगळे आलेले पाहुणे, त्यामुळे त्या एवढ्या गोंधळात की मी कॅमेरा घेऊन व्हिडिओ शूट करावा एवढी <laughs> एवढं काही मला हे वाटलं नाही किंवा बरं वाटत नाही म्हणून मी केला नाही तो ब्लॉग. त्यानंतर मी मला वाटत होतं बऱ्याच गोष्टी तुमच्याशी शेअर कराव्या आणि ज्यावेळेला मी तुमच्यापुढे एवढे कॉन्फिडंट होईल आणि तुम्ही ज्या वेळेला जास्त प्रतिसाद द्याल त्यावेळेला मी नक्कीच तो व्लॉग बनवायचा, अशा पद्धतीचा व्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेन. तर त्यानंतर मी हळदी कुंकूसुद्धा केलं आणि बोरनान बोरनांचं डेकोरेट थोडं बघितलं असेल आणि त्याच दिवशी मी हळदी कुंकू करून घेतले. तर तर काय होतं माहिती आहे का की मुलांसोबत काही कार्यक्रम वगैरे करायचं म्हटलं तर खूप गोंधळ होतो आणि तुम्हाला माहीत आहे घरातली सगळी कामं मलाच करावी लागतात. त्यामुळं मी बऱ्याच वेळेला ब ठरवते की व्हिडिओ शूट करावे, पण माझ्याकडून होत नाही, कॅमेरा उठून सगळं स्वतः करा, त्यामुळं मी बऱ्याच गोष्टी नाही शेअर करत. तर आणि करता जेवढं करायला जाल ना तेवढं आपण पर्सनली जातो. तर मला रेसिपी शेअर करायला फार आवडतात, त्यामुळे मी रेसिपी जास्त करून ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत जाईन. तर येथे मी चटणी बनवते, त्यासाठी घेतले हिरवी मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे, लिंबू, साखर, मीठ घालून शे शेंगदाण्याची मी येथे चटणी बनवते. तर शेंगदाणे सुरुवातीला मी हलकेसे भाजून घेतले आणि त्यानंतर घेतलेले आहेत थंड करून. आता हे मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. दही असेल तर खूप छान, दह्याने खूप छान चव येते, पण माझ्याकडे दही नव्हतं त्यामुळे मी एक लिंबू वापरले, नाही अर्धा लिंबू वापरला. आणि लिंबू तुम्ही बघितला असेल तर टिश्यू पेपरमध्ये ग रॅप करून ठेवला ना तर जवळपास महिनाभर लिंबू चांगला टिकतो, अजिबात खराब होत नाही. तर इथे मी चटणी बनवून घेते आणि मस्त अशी टेस्ट झाली होती चटणीची, दोघींनाही फार आवडली. आणि तिची तब्येत बरी नव्हती, तापाने तोंडाला चव नव्हती, त्यामुळे असं काहीतरी खायला जरा तिला बरं वाटलं.
नाहीतर आपण रोज पोळी भाजी वगैरे बनवतोच. तर असं काहीतरी मुलांना द्या जेणेकरून त्यांची त्यांनासुद्धा वेगळेपण वाटेल. तर मी येथे चटणी बनवली. आता मी एका वाटीत काढून दाखवते की कशी झाली चटणी. तर एक कलर बघू शकताय, खूप छान झाले आणि त्याची टेस्टसुद्धा खूप छान झाली होती. आता मी घावण आहेत तर ते बनवून घेते. तर तव्यामध्ये थोडंसं चमचाभर तेल सोडायचं आहे आणि हे बॅटर घालून घ्यायचं आहे. ज्यावेळेला आपण हे बॅटर घालतो त्याला लगेच हलवायचं नाही, ते एकदम सेट होऊन द्यायचं. त्यानंतर ज्यावेळेला खालचे बाजू सुटत जाईल त्यावेळेला आपण त्याची पलटी करून दुसरी बाजू भाजून घ्यायची. आणि खूप सोपा पद्धत आहे, सोपा प्रकार आहे तर घावनाचा, तर आणि झटपट होतो. तर नक्की ट्राय करा. तर तुम्हाला माहीत असेल तर अगदी चांगली गोष्ट आहे घावण. आणि मला वाटते बऱ्यापैकी लोकांना माहीत आहे तांदळाचे घावण वगैरे. तर आमच्या इकडे गावाला याला आंबोळी म्हटलं जातं. तर मी ते घावण म्हणते कारण तुम्हाला वाटेल आंबोळी म्हणजे डोशाचा प्रकार, तर नाही, यालासुद्धा आमच्याकडे आंबोळीच म्हटलं जातं आणि घरी फार आवडतात या आंबोळ्या. तर मी ते अशा पद्धतीने या भाजून घेते. जर तुम्हाला कुरकुरीत हवे असतील तर तुम्ही थोडा वेळ आणखी त्याला भाजून घेऊ शकताय, जेणेकरून ते एकदम क्रिस्पी होतील. तर मी अशा पद्धतीने हे घावण भाजून घेते आणि मस्त असे घावण वगैरे पहिला तर मी तस्मैलाच चारते, कारण मऊ आहे आणि तांदळाचा हेल्दी आहे, त्यामुळं लहान मुलंसुद्धा आवडीने खाऊ शकतात. तर त्यालासुद्धा तो घा पहिला घावण केला तर तो मी त्याला चारला, तर तोसुद्धा खात होता. तर त्यासोबत मी खाली बनवतसुद्धा होते आणि तो साईडला खाली मी त्याला खेळणी देऊन बसवला होता. ज्या वेळेला मी रेसिपी शूट करत असते त्यावेळेलासुद्धा तो मला सोडत नाही, तो येतो. त्यामुळे खेळणी घेत घेत खाली खेळत असतोय. तर मी त्याला थोडं थोडं चारत होती, तो सुद्धा आवडीने गरम गरम खात होता. आणि त्यानंतर मी आता श्रुती आणि शुभ्रासाठी बनवते, तर दोघींनाही देणार आणि मी पण खाऊन घेणार. तर मला हे बघा किती छान झालेत, अगदी क्रिस्पी झालेत घावण. आणि नक्की ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीचा प्रकार आहे आणि टेस्टीसुद्धा लागतो, खूप झंझट नाही. तर मी ते बाकीचे घावण बनवून घेते. आता ज्यावेळेला मी घर आवरते त्यावेळेला बऱ्याच गोष्टी अशा होतात की शूट करता येत नाहीत. मी मोजकेच रुटीन म्हणजे काय, रोजचं आपलं असतंच काम, क जेणेकरून झाडू मारणे, कपडे, फरशी, भांडे, किचन हेच डेलीची कामं असतात. तर त्यामध्ये वेगळे पण काही दाखवायचं म्हणून मी जास्त दाखवलं नाही. तुम्हाला रुटीनचा थोडासा भाग दाखवते आणि जेणेकरून रेसिपीज. तर अशा पद्धतीचा हा व्लॉग मी बनवते. तर तुम्हाला व्लॉग आवडेल असं मला नक् असं मला वाटतं. तर व्लॉगमध्ये तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि रेसिपी व्लॉग शूट करणं खूप मेहनतीचं काम आहे, त्यामुळे कमेंट करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मला थोडंसं मोटिवेट होईल की अजून व्लॉग करेन. तर मला राहवत नाही, मी टेस्ट करते. खूप छान अशी घावण झाली होती आणि त्याची चटणीची टेस्टसुद्धा खूप छान झाली होती. आणि त्यानंतर आता मी डायरेक्ट संध्याकाळी शूट करायला घेतलं. आमचं जेवण वगैरे भांडी झाली आणि दुसऱ्या दिवशी मी तर त्या दिवशी चिकन आणलं होतं, कारण दुसऱ्या दिवशी मी चिकनचे पाहुणे येणार होते, चिकन बनवायचं होतं, तर त्यासाठी मॅरिनेशन करायचं होतं. तर मी आदल्या दिवशीच करून ठेवते. ज्यावेळेला तुम्ही एकटे असाल ना त्यावेळेला असंच करत जा की त्या दिवशी तुमचा गोंधळ होणार नाही पाहुणे आले तरी. तर तुम्ही अशी प्री प्लॅनिंग तयारी करून ठेवली तर तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं तो दिवस जाईल, जेणेकरून पाहुणे आले की त्यांच्यासोबत थोडा वेळ जाईल, स्वयंपाकसुद्धा तुमचा आटोपशीर होईल. तर अशा पद्धतीनं मी येथे प्री प्लॅनिंग काय करते तर ते तुम्हाला दाखवते. तर येथे मी आणलेलं आहे दोन किलो चिकन. त्यामध्ये पाणी घालून स्वच्छ एक दोन वेळा धुवून घ्या आणि त्यानंतर तुम्ही जे मॅरिनेशनसाठी वापरणार आहात तर ते घालायचं आहे सामान. तर मी येथे काय काय वापरते ते तुम्हाला दाखवते. तर मी येथे मीठ घातलेलं आहे जवळपास तीन चमचे. तर चिकन जास्त आहे त्यामुळे मिठाचा वापर मी जास्त केला आहे. तर त्याचबरोबर आता हळद घालते. हळद आणि मीठ सगळ्या पीसला लागेल असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण तुम्ही हवं तर चमच्यानी किंवा यानी करू शकता, पण हाताने छान मिक्स होतं आणि हळद मीठ सगळीकडे लागली जाते. त्यानंतर यामध्ये मी घरचा तयार केलेला गरम मसाला आहे तर तो यामध्ये दोन चमचे घातला. त्याने टेस्ट खूप छान येते आणि त्याचा सुगंधसुद्धा खूप छान आहे. तुम्ही जर मार्केटमधून गरम मसाला पॅकेट आणत असाल तर त्याचा सुगंध थोडासा कमी असतो जे मसाले आहेत त्याचा, आणि जे घरी बनवतो त्याचा मसाला एकदम स्ट्रॉंग फ्ले फ्लेवर यामध्ये उतरले जातात आणि आपली भाजीसुद्धा खूप छान लागते. त्यानंतर मी गरम मसाला घातला, त्याचबरोबर लाल मिर्च पावडर, ही एव्हरेस्टची लाल मिर्च पावडर, त्यामुळे कलर छान येतो, त्याला तिखटपणा नसतो पण कलर छान येतो, त्यामुळे मी येथे घातलेला आहे. त्याचबरोबर कोल्हारी कोल्हापुरी सॉरी कोल्हापुरी स्पेशल कांदा लसूण मसाला असतो तर तो यामध्ये घातलेला आहे. माझा घरचा काळा जो तिखट मसाला असतो तर तो आहे, तरीसुद्धा श्रुतीच्या पप्पांनी जे गरम मसाला किंवा कांदा लसूण मसाला घेऊन आले होते, त्यासाठी मी त्यांचा कांदा लसूण मसाला यामध्ये घातलेला आहे, तर तो मी यामध्ये घातला. त्याचबरोबर येथे तांबडा पांढरा रस्सा असतो, तर त्याने छान दाटसरपणा यायला पावडर वगैरे मिक्स केलेली असते, त्यामुळे मी तो मसाला या पाऊचमधला यामध्ये घालून घेतला. आता हे छान मॅरिनेट करून ठेवायचं आहे, त्यासाठी आपण सगळे मसाले टाकले का एकदा चेक करून घ्या. आता मी लसूण, आलं, कोथिंबीर यामध्ये राहिलेली आहे घालायची, त्यामुळे मी लास्टला घेतली. लसूण, आलं आलं एक इंचभर असे आल्याचे तुकडे यामध्ये मिक्स करून छान पेस्ट करून घ्यायचे, जेणेकरून आले लसणाचे फ्लेवर छान यामध्ये उतरले जातील आणि आपली भाजीसुद्धा खाम छान चविष्ट अशी लागते. तुम्ही ही पेस्ट किंवा गरम मसाला घरी बनवून छान असा महिनाभरासाठी, दोन तीन महिन्यासाठी स्टोअर करून ठेवा, त्यामुळे भाज्या खूप सुंदर अशा चविष्ट तुमच्या बनतील. तर येथे बघा कोथिंबीर मी घातली. आता हे मिक्सरमध्ये छान बारीक असं करून घेऊया. तर याची छान बारीक अशी पेस्ट पाणी घालून तयार केलेली आहे, आलं, लसूण, कोथिंबीर. आता या चिकनमध्ये घालून छान आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान त्या सगळ्या पिसांना लागेल. आणि जर तुम्ही कोणताही सो जो म मसाला मिक्स करायचा चमचा घेतला मोठा, तर त्याने एवढं होणार नाही मिक्स. त्यामुळे मी बघा कुकरचं भांडंसुद्धा छान पुसून घेते, त्यातला बराच भाग वरच्या भांड्याला लागलेला असतो. आता हे छान पुसून घे घा घेतलं होतं आणि त्यानंतर मसाले सगळे घातले होते. आता हे छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक गोष्ट घडली की यामध्ये मी ज्यावेळेला मिक्स करत होते त्यावेळेला या पातेल्यामध्ये जे व्यवस्थित मिक्स करता येत नव्हतं मला, किंवा ते पातेलं अपुरं पडत होतं तेवढ्या क्वांटिटीसाठी, तर मी यामध्ये दही घालते. जर तुमच्याकडे त्यावेळेला दही नसेल तर तुम्ही ज्यावेळेला ती भाजी बनवता त्यावेळेला दही ॲड केलं तरी चालते, कारण दह्यामुळे छान असं चविष्ट चिकन करी तयार होते आणि चवसुद्धा खूप छान लागते. आता हे सगळं मी मॅरिनेशन करून घेते. आता हे सगळं मॅरिनेट करून घ्यायचं आहे आणि रात्रभरासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. असं काम केल्यानंतर आपलं बराच वेळ वाचतो, त्याचबरोबर स्वयंपाक करायलासुद्धा सोपं पडतं. कोणी पाहुणे येत असतील तर अशी पूर्वतयारी केली तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि तुम्ही बिनधास्तपणे निवांत असा स्वयंपाक बाकीचा करू शकता. आणि दुसऱ्या दिवशी मी जास्त काही केलं नाही, फक्त कांद्याची पेस्ट, टोमॅटोची पेस्ट करून घेतली, तेलामध्ये भाजली आणि हे जे मॅरिनेशन होतं ते ओतलं, त्याला थोडंसं परतून घेतलं आणि त्यानंतर मी थोडं पाणी, जेवढं करी हवी असेल किंवा तुम्हाला मसाला हवा असेल त्या पद्धतीने यामध्ये पाणी ॲड करायचं. तर यामध्ये मी त्या पद्धतीने पाणी ॲड केलं. दुसरा भाग मी तुम्हाला शूट करून दाखवू नाही शकले, ते कारण तुम्हाला मी अगोदरच सांगितलं होतं. तर त्या पद्धतीने मी हे एवढाच व्हिडिओ बनवू शकले. जर तुम्ही या पद्धतीने नक्की जर पूर्वतयारी केली तर तुम्हाला खूप फायदा होईल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि छानशी कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आणि हे छान मी मिक्स घेतलं केलं आणि त्यानंतर आता दुसऱ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेतल्यानंतर अर्धासा लिंबू यामध्ये मी पिळते आणि या पातेल्यामध्ये छान मी मिक्स करून घेते, कारण एकदम मोठं पातेलं असलं की हाताने मिक्स करायला सोपं पडतं आणि सगळे पीस मसाल्याला लागलेले असतात, मसाला सगळ्या पिसांना लागलेला असतो. एवढं बोलून बोलून एकसारखं ज्यावेळेला व्हिडिओ रेकॉर्डिंग करतो त्यावेळेला काय बोलावं कळत नाही किंवा पटकन बोलता बोलता काहीतरी शब्द अडकला जातो, तर तसं होतं. तर हे सगळं मॅरिनेशन मी करून घेतलेलं आहे आणि जे कसं केलं ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर कर केलेलं आहे. तर या पद्धतीने तर हे मॅरिनेशन मी रात्रभर ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी याची भाजी बनवणार. जर मुलं घरी असली की कामाचा खूपच गोंधळ होतो आणि कामंसुद्धा वाढतात किंवा लहान मुलं आहेत त्यामुळे पसारा होणार. माणसं आहेत म्हणजे पसारा असणार, पसारा असला की थोडीफार मस्ती असणार. <laughs> त्यामुळे बाकीच्या गोष्टी इग्नोर करा आणि तुम्ही ज्या ज्या कामासाठी तुम्ही हे करत आहात तर ते काम पूर्ण करा. खूप छान रिलॅक्सपणे पाहुणे कितीही आले असले, जर तुमची पूर्वतयारी अशा पद्धतीची असली तर तुम्हाला कंटाळा येणार नाही. जर असं सगळं मॅरिनेट वगैरे करून ठेवलं, त्यानंतर लास्टला येते वेळ ती म्हणजे किचन क्लिनिंगची. मी जी ती वस्तू पटकन ठेवत होते त्यामुळे पसारा जास्त झाला नाही. आणि आता मी राहिलेला जो पसारा होता तर तो किचनवरला आवरून घेते. आणि सगळे झोपले होते, मी पण हे सगळं काम आवरल्यानंतर झोपते. आणि उद्याच्याला या व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचं आहे तर ते एडिटिंग रेकॉर्डिंग काय असेल ते बघू नंतर, तर ते करून घेईन. तर मस्त असा व्हिडिओ आजचा मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तुम्हाला आवडला असेल, त्यातून काहीतरी शिकायला मिळालं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.